विशेषनाम. विशेषनाम म्हणजे काय? तर ज्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्यांचा किंवा वस्तूंचा बोध होतो तेव्हा त्यास विशेषनाम म्हणतात. उदाहरणार्थ रमेश, उमेश, श्रीदेवी, गोदावरी, लातूर, सूर्य इत्यादी. वैशिष्ट्ये. विशेषनाम नेहमी एकवचनी असते. विशेषनामाचे लिंग निश्चित असते. भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे काय? तर ज्या नावाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्यास भाववाचक नाम म्हणतात. अमूर्त संकल्पनांच्या नावांना भाववाचक नाम म्हणतात. नाम किंवा विशेषणाला प्रत्यय लागून भाववाचक नामे बनतात. उदाहरणार्थ कठीणाई, धुलाई, चतुराई, चपळाई, महागाई, गारवा, कुरूपता, मधुरत्व इत्यादी. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.